नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जो पडलेला प्रश्न असतो महत्त्वाचा की बेडवरती सोयाबीन कशी लागवड करायची आणि किती फुटाचा बेड पाडायचा आणि किती फुटाच्या बेडवरती किती तास लावायची, त्याचबरोबर आपण बेडवरती लागवड करताना तुरीची लागवड कशी करायची. तर आपण आज या फील्डमध्ये आहोत. या ठिकाणी 3 फुटाचे बेड आपण बघतो, तर हे 3 फुटाचे बेड आहेत, तुम्ही बघा या ठिकाणी. तर 3 फुटाचं जर आपण बेड पाडला तर आपल्याला त्या ठिकाणी 2 तासाची आपण लागवड करू शकतो. तर ते जे तर एक तास या असं या साईडनं आणि 1 तास या साईडनं, अशा प्रकारे 2 तास आपण लागवड करू शकता. आणि जर आपल्याला समजा यामध्ये तूर सुद्धा लागवड करायची असेल बेडवरतीच, तर आपण काय करायचं आहे की 2 बेड सोयाबीनचे आणि नंतर तिसरा जो बेड आहे तो तुरीचा घ्यायचा. म्हणजे या बेडवरती 2 तास सोयाबीन, नंतर परत या 2 बेडवरती 2 तास सोयाबीन आणि मग या बेडवरती 1 तास तुरीचं. किंवा मग तुम्ही झिगझॅग पद्धतीनं समजा एक तूर इथं लावली तर एक तूर इथं लावायची, एक तूर इथं, अशा अशा झिगझॅग पद्धतीनं त्या ठिकाणी तूर लावू शकता. म्हणजे काय होईल, आणि त्याच्यानंतर जो हा बेड आहे हा सुद्धा तुरीचा येणार तुमचा झिगझॅग पद्धतीनं. म्हणजे काय होणार, सोयाबीन आणि तूरमधलं जवळपास 1.5 फूट अंतर, 1.5 ते 2 फूट अंतर येणार आणि सोयाबीन सोयाबीनमधलं अंतर 1.5 फूट येणार. आणि त्याच्यानंतर 2 तुरीमधलं अंतर जवळपास तुमचं हे 3 आणि 3 6 आणि 3 9 फूट, म्हणजे 9 फूट, 8 ते 9 फूट तुमचं अंतर येऊ शकतं. जर तुम्ही 3 फुटाचे बेड पाडले तर अशा पद्धतीने लागवड त्या ठिकाणी करू शकता सोयाबीन आणि तूरची. जर तुम्हाला 4.5 फुटाचा बेड पाडला तर त्यावरती 3 तास लावणं गरजेचं आहे. तर आपण या ठिकाणी बघू, या ठिकाणी 4.5 फुटाचा नाही आहे परंतु 4 फुटाचा बेड आहे. तर जर आपल्याला 3 फुटापेक्षा मोठा बेड पाडायचा असेल तर आपण त्या ठिकाणी 4.5 फुटाचा बेड पाडणं गरजेचं आहे. तर यामध्ये आपण काय करू शकता की असे 3 तास आपण लागवड करू शकता. जर 4.5 फुटाचा बेड असेल तर 2 तासातलं अंतर जवळपास 1.25 फुटापर्यंत येईल. त्यामुळे काय होईल की आपले 3 तास बसल. हा 4 फुटाचा बेड आहे, आपल्याला 4.5 फुटाचा बेड पाडणं गरजेचं आहे. 4.5 फुटाचा बेड पाडल्यानंतर काय होईल, आपल्याला 2.5 फुटाचा टॉप मिळतो. 2.5 फुटाच्या टॉपवरती आपल्याला 3 तास लावायचे, म्हणजे काय होतं की 1.25 फूट त्या ठिकाणी अंतर मेंटेन होतं. थोडं झाडातलं अंतर वाढवायचं जेणेकरून आपली झाडांची संख्या त्या ठिकाणी मेंटेन होते. तर जर तुम्हाला 4.5 फुटाचे बेड पाडून 3 तास लावून जर तुरीची लागवड करायची असेल तर तुम्ही काय करणं गरजेचं आहे की 2 बेड नंतर एक छोटा बेड पाडणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी तशा पद्धतीच नाही आहे, तर आपण काय करायचं की 2 बेड सोयाबीन लावायची, 6 तास सोयाबीनचे होतात. नंतरचा जो बेड येणार आहे तो छोटा बेड पाडायचा आणि त्याच्यावरती सिंगल तुरीचं तास लावायचं झिगझॅगमध्ये आपण जे सुरुवातीला बघितलं त्याप्रमाणे. म्हणजे काय होणार, 4.5 आणि 4.5 जवळपास 9.5 10 फुटावरती तुमचं तुरीचं तास येतं, 10 ते 11 फुटावरती. अशा पद्धतीने आपण सोयाबीन तुरीचे बेडवरती लागवड करू शकता. जर पेरणी करताना जर आपण सोयाबीन आणि तुरीची लागवड करताना जर विचार केला तर आपण किती अंतर ठेवलं पाहिजे, तर जर आपण सोयाबीनमध्ये फुले संगम, फुले किमया, फुले दुर्वा यांची पेरणी करणार असेल तर 1.5 फूट अंतर ठेवायचं आणि 5 तासानंतर 1 तास तुरीचं, म्हणजे जवळपास त्या ठिकाणी काय होतं की 5 1.5 7.5 8 फुटा 8 ते 9 फुटापर्यंत त्या ठिकाणी 9 फूट अंतर पडतं 2 तुरीच्या तासातलं. जर आपण समजा 335 9305 किंवा इतर जे लवकर येणारे किंवा मध्यम कालावधीत येणारे वाण ते जर लागवड करणार असाल किंवा पेरणार असाल तर 6 तास सोयाबीनचे आणि 7 तास तुरीचं याप्रमाणे पेरणी करू शकता. परंतु तूर आणि सोयाबीन पेरणी करताना काय करा की शक्यतो तुरीची लागवडच करा. लागवड जर केल्यानं काय होते की तुरीची जी झाडांची संख्या आहे ती व्यवस्थित बसते. अशा प्रकारे सोयाबीन तूर आंतरपीक पद्धतीचे अवलंब आपण करू शकतो. शक्यतो बेड जे आपल्याला 4.5 फुटाचे पाडायचे जर 3 तास लावायचे असेल तर, आणि जर आपल्याला समजा 3 फुटाचा बेड पाडायचा तर 2 तास लावून नंतर 2 बेड सोयाबीन आणि 1 बेड तूर असं करू शकता. त्या ठिकाणी काय होतं, सोयाबीनचे थोडे तास कमी बसतात, परंतु आपल्याला त्या ठिकाणी तुरीचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. काही शेतकरी काय करतात की त्या ठिकाणी 4 फुटाचे 2 बेड सोयाबीनचे लावतात आणि तिसरा जो बेड आहे तर तो तुरीचा छोटा बेड घेऊन त्या ठिकाणी लागवड करतात. परंतु यामध्ये काय होतं की तूर हे त्यांचं मेन पीक असतं आणि सोयाबीन हे आंतरपीक असतं, त्यामुळे तुरीचं उत्पादन त्या ठिकाणी 14-15 क्विंटलपर्यंत मिळू शकतं ड्रीपवरती. मग ते काय करतात, त्याला ड्रीपसुद्धा टाकतात. काही शेतकरी काय करतात की एक बेड तुरीचा आणि एक बेड सोयाबीनचा, मग सोयाबीनचे 2 तास येतात एका बेडवरती आणि नंतर 1 तास तुरीचं, म्हणजे असं सुद्धा काही शेतकरी करतात. तर ते त्या ठिकाणी काय होतं की 8 फूट अंतर मिळतं 2 तासातलं तुरीच्या, आणि त्या ठिकाणी जर ड्रीप टाकला आपण, छोटा बेड तुरीचा असतो, कारण काय होतं की आपल्याला त्या ठिकाणी तुरीला मोठ्या प्रमाणात अंतर मिळतं. चांगलं अंतर मिळायला काय होतं, तुरीची वाढ सुद्धा चांगली होते आणि तुरीचं उत्पादन त्या ठिकाणी जास्त मिळतं. सोयाबीनचं उत्पादन थोडं 8 ते 10 क्विंटल मिळतं, परंतु तुरीचं उत्पादन त्या ठिकाणी जास्त मिळतं. बाकी ठिकाणी काय होतं की आपण सोयाबीनला जास्त इम्पॉर्टन्स देतो, त्यामुळे काय होतं की सोयाबीनचं उत्पादन आपल्याला 10-12 क्विंटल उत्पादन मिळतं, परंतु तूर त्या ठिकाणी दाबली जाते आणि तुरीचं उत्पादन त्या ठिकाणी कमी मिळतं. काही शेतकरी चुका सुद्धा करतात. काय करतात की 4 बेड म्हणजे 4 फुटाचा बेड पाडल्यानंतर त्यावरती 2-2 तास लावतात आणि नंतर 1 तास तुरीचं, म्हणजे त्यामध्ये काय होतं की आपली झाडांची संख्या बसत नाही. तर शक्यतो झाडांची संख्या बसल असं नियोजन करा. जर भारी जमीन असेल तर अंतर वाढवण्यास हरकत नाही, परंतु मध्यम जमीन असेल तर त्या ठिकाणी अंतराचा निकष राखून झाडांची संख्या राखण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे आपण सोयाबीन तूर आंतरपीक पद्धतीची लागवड करू शकता. धन्यवाद.